वाशिममधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या केली आहे. त्यानंतर पतीनं स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गौतम असं आत्महत्या केलेल्या पतीचं नाव आहे, तर ज्योती असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. समोर आलेल्या माहितीनुसार गौतम हा आपली पत्नी ज्योतीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. याच वादातून हे हत्याकांड घडलंय. त्याने आधी आपल्या पत्नीवर धारदार शस्त्रानं वार केले. या घटनेत ज्योतीचा मृत्यू झाला. त्यानंतर गौतमनं देखील गळफास घेऊन आत्महत्या करत आपलं आयुष्य संपवलं. घटनेबाबत अधिक माहिती अशी की ही घटना वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर तालुक्यातील धोत्रा परिसरातल्या पिंपरी बुद्रुक गावात घडली. गौतम आणि ज्योती अशी या प्रकरणातील मृत पती पत्नीची नावे आहेत. गौतम हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, यातूनच ही धक्कादायक घटना घडली आहे. गौतमनं आधी आपल्या पत्नीवर धारदार शस्त्रानं वार केला. या घटनेत ज्योतीचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यानं देखील गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. या घटनेनं खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ज्योती आणि गौतम यांच्यामध्ये रात्री कडाक्याचं भांडण झालं. त्यानंतर संतप्त झालेला पती गौतम यानं पत्नी ज्योतीवर तीक्ष्ण विळानं आणि लोखंडी टॉमीनं जबर वार करून तिची हत्या केली. त्यानंतर पती गौतम यानं घराशेजारील टीन पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. पिंपरी बुद्रुक गावामध्ये घडलेल्या पती पत्नीच्या दुहेरी मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये. या घटनेचा तपास मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे यांच्यासह त्यांचं पथक करत आहे. या प्रकरणात एक 4 ओळीची चिठ्ठी देखील पोलिसांनी जप्त केली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.